अवैध रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरने दुचाकी चालकाला जबर धडक दिली. यामध्ये दोन युवकाचा जागीच मृत्यू झाला. अवैध रेती तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टर चालक दुसरा तिसरा कुणी नव्हे तर नेर पोलीस ठाण्यातील फौजदार असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तर कारवाईच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी ठाण्यावर धडक दिली. अवैध रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरने दुचाकी चालकांना जबर धडक दिली. यामध्ये ही घटना रविवारी सायंकाळी माणिकवाडा रोडवर घडली. या अपघातात एका युवकाचा जागीच तर एकाचा उपचारासाठी नागपूर येथे नेत असतानाच वाटेतच मृत्यू झाला. विशेष म्हणजे अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर चालक दुसरा तिसरा कोणी नसून चक्क नेर पोलीस स्टेशनमधील फौजदार असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे संतप्त शेकडो ग्रामस्थांनी नेर पोलीस ठाण्यावर धडक देऊन तब्बल 8 तास ठिय्या आंदोलन केले. विलास किसन घावडे, अर्पित रमेश मंगळे अशी मृतक दोघांची नावे आहेत. रविवारी सायंकाळी बाबुळगाव मार्गावर नेरवरून मांगलादेवी येथे ते दोघेही आपल्या दुचाकीने जात होते. यावेळी ही दुर्दैवी घटना घडली. या प्रकरणी रात्री उशिरा नेर पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळे संतप्त झालेल्या शेकडो ग्रामस्थांनी सोमवारी सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास नेर पोलीस ठाण्यावर धडक दिली. यावेळी अज्ञात वाहन आणि आरोपी विरुद्ध दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये सदर अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर आणि नेर पोलीस स्टेशनमध्ये कर्तव्यावर असणारे फौजदार मनोहर पवार यांच्यासह एक कर्मचारी यांच्यावर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करावी अशी मागणी केली. यावेळी संतप्त गावकऱ्यांनी नेर पोलिसात चांगलाच राडा घातला. ठाणेदार अनिल बेहरांनी यांनी उपस्थित ग्रामस्थांची समजूत काढत चौकशी करून योग्य तपास करण्याची ग्वाही दिली. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले असता ग्रामस्थांनी त्यांच्यासमोरही प्रश्नांची सरबत्ती केली. यावेळी अपघातग्रस्त ट्रॅक्टरवरील रक्ताचे नमुने फॉरेन्सिक विभागाच्या टीमने घेतले. मांगलादेवी येथील 4 ग्रामस्थांनी स्वतः फौजदार मनोहर पवार यांना ट्रॅक्टर चालवत पाहत असल्याचे बयान पोलिसांना दिले. पुढील चौकशी करून योग्य कारवाई करू असे आश्वासन पोलिसांनी ग्रामस्थांना दिले. अखेर सायंकाळी ग्रामस्थांनी 2 मृत तरुणावर अंत्यसंस्कार केले. वादग्रस्त फौजदारावर काय कारवाई होते याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे.